नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र. माझ्या आयुष्यामध्ये मी एका आगळ्या वेगळ्या भूताटकीचा अनुभव घेतला, तो मी आज तुम्हाला या चॅनलवरती कथेच्या माध्यमातून सांगत आहे. हा प्रसंग आहे ना, तो माझ्या बालपणीचा आहे. तेव्हा जुना हायवे होता आणि त्या जुन्या हायवेवरनं 1 किलोमीटर आतमध्ये असा कच्चा रोड यायचा आणि तिथे 1 किलोमीटरवरती आमची वाडी होती. म्हणजे जिथे हायवेवरनं जो आतमध्ये येणारा रोड सुरू व्हायचा ना, तिथे 300-400 मीटरवरती घरं नव्हती, घरंही खूप पुढे होती 1 किलोमीटरच्या आसपास. आणि स्टार्टिंगला मोठमोठी अशी जुनाट अशी वेगवेगळी झाडं होती, आंब्याची, फणसाची किंवा हेळ्याची. आता हे तिथे ना एका कॉर्नरला मोठं एक असं हेळ्याचं झाड होतं, फार जुनं, जवळजवळ 80-90 वर्षाचं ते झाड असेल. जाडजूड असं खोड आणि उंच भलं मोठं असं पसरलेलं. आणि त्या वळणावरती ते जिथे हेळ्याचं झाड होतं तिथे अशी खूप झाडी होती, म्हणजे घनदाट असं आजूबाजूचं ते सगळं झाडं वगैरे होती. आणि तो तो एरिया ना जरा थोडासा असा भीतीदायक वाटायचा. तर आम्ही जेव्हा शाळेतून संध्याकाळी यायचो तेव्हा 5:30ला शाळा सुटायची. तर आजी आजोबा आई बाबा आम्हाला सांगायचे की जास्त वेळ शाळेमध्ये खेळत वगैरे राहू नका, शाळा सुटली की लगेच घरी यायचं. कारण आम्हाला घरी यायचा रस्ता तोच होता जो आतमध्ये आलेला हायवेवरनं तो, आणि त्या हेळ्याच्या झाडाखालनंच आम्हाला घरी यावं लागत असे. तर तेव्हा आजी आजोबा सांगायचे की लवकर या, तिथे थांबू नका किंवा कातर वेळेला तिथे जायचं नाही, रात्री कोणाला पाठवायचीच नाही घरातून, त्या हेळ्याच्या झाडाखालनं जायचं नाही म्हणून. तर त्या हेळ्याच्या झाडाकडे अशी वाईट शक्ती काहीतरी 100% होती, हे आम्हाला तेव्हा कळायचं की इथे कोणतरी आहे म्हणून आपल्याला आजी आजोबा किंवा आईबाबा जायला देत नाही किंवा उशिरा तिथून यायला देत नाही म्हणून. तर मी घरामध्ये कुतूहलापोटी आईला आणि बाबांना विचारायचो की तुम्ही का त्या हेळ्याच्या झाडाखालनं उशिरा किंवा रात्री कात्रवेला भर दुपारी यायचं नाही म्हणून तुम्ही सांगता. तर आई मग ओरडायची, कशाला हे तो नको नको ते प्रश्न विचारत राहतोस, आम्ही सांगतोय ना यायचं नाही तर मग नाही यायचं.
तर असेच दिवस निघून गेले. काही वर्षांनी मी मात्र ते माझ्या डोक्यात तसंच होतं की त्या हेळ्याच्या झाडाखाली नक्की आहे तरी काय म्हणून. एक दिवशी बोलता बोलताच मग मी वडिलांना विचारलं, बाबा ते हेळ्याच्या झाडाखाली काय आहे हो? तुम्ही सांगता तिथून यायचं नाही कात्रवेळेला, भर दुपारी, रात्री, नक्की आहे काय त्या हेळ्याच्या झाडाखाली? तेव्हा बाबा बोलता बोलता म्हणाले की त्या हेळ्याच्या झाडाखाली एक अशी वाईट शक्ती राहते की ती तुम्हाला दिसत नाही, ती तुम्हाला घाबरवत नाही, असं काय होत नाही, परंतु त्या हेळ्याच्या झाडाकडे रात्री अपरात्री भर दुपारी कात्रवेळेला गेल्यानंतर जेवणाचे पदार्थ शिजलेल्याचा वास येतो. म्हणजे तुम्हाला काहीतरी कोणतरी शिजवतं आहे अन्न, त्या अन्नपदार्थाचा वास आपल्याला तिथे येतो. असं काहीतरी विचित्र घटना तिथे घडते, पण दिसत नाही कोण तिथे किंवा तुम्हाला घाबरवत नाही, पण असे चित्र विचित्र असे वास त्या ठिकाणी येतात. तर माझा त्या गोष्टींवरती विश्वास बसला नाही. म्हणतो बाबा काहीतरी सांगतात, विचारलं म्हणून काहीतरी सांगायचं म्हणून सांगितलं असेल. आम्ही थोडं थोडं आम्ही मोठे होत होतो. काही वर्षांनी एके दिवशी आमच्या गावची जत्रा होती आणि त्या गावच्या जत्रेकडे जाण्यासाठी तोच आम्हाला एक रस्ता होता. म्हणजे त्या हेळ्याच्या झाडाकडनं त्या कच्च्या रोडनं हायवेला यायचं आणि हायवेवरनं देवळाकडे जायचं. तर आमच्या गावची जत्रा होती. आता तेव्हा कसं लोक, तिथले लोक करायचे, वाडीतले लोक, की रात्री जेवून बिवून झोपायचं, कारण रात्री 1-1:30 वाजता नाटक सुरू होतं ना, मग ते नाटक बघण्यासाठी जेवून बिवून झोपायचं, 12-12:30ला उठायचं, तोंड वगैरे धुवायचं आणि मग 1 वाजता रात्री ते नाटक बघायला म्हणून जायचं. अशी तेव्हा लोकांची सवय होती, कारण त्या काळी 20-25 वर्षापूर्वीचा तो काळ, मनोरंजनाची फारशी साधनं नव्हती. तर तसेच रात्री मी, माझी बहीण, माझा दुसरा चुलत भाऊ आणि माझी आई, आम्ही त्या वाटेनं रात्री 12:30 12:45च्या दरम्यान मंदिराकडे जात होतो जत्रेसाठी म्हणून. तर त्या हेळ्याच्या झाडाकडे आल्यानंतर थोडंसं वातावरण भीतीदायकच वाटायचं, तसं ते वाटू लागलं आम्हाला. आणि त्या जसं आम्ही हेळ्याच्या झाडाखाली पोचलो तशा आईनं आम्हाला सगळ्यांना एकत्र घेतलं, म्हणजे जवळजवळच चला म्हणून, लांब लांब चालू नका म्हणून, पुढे पाठे. तेवढ्यात माझ्या बहिणीला तिथे मटण शिजण्याचा वास येऊ लागला. तर ती जोरात ओरडली, आई आई कोणतरी मटण शिजवतंय, ते मटणाचा वास येतोय. आईने लगेच तिला ओढलं आणि सांगितलं, इथे थूक, थूक इथे, थूक इथे. आणि मग तिला थुकायला लावलं आणि सांगितलं, असले वास बीस घ्यायचे नाही, चला पटापट सगळ्यांनी देवळाकडे. आणि तिथे तिला थुकायला लावलं आणि आम्ही मग सगळी जत्रेला गेलो. दुसऱ्या दिवशी ही गोष्ट आईने बाबांना सांगितले की रात्री असं असं जाताना दीपाला त्या ठिकाणी मटणाचा वास आला. मग बाबांनी सांगितलं की या गोष्टीची जास्त चर्चा करू नका, ती मुलं अजून घाबरतील, कारण आपल्याला जाण्या येण्यासाठी तोच रस्ता आहे, त्या हेळ्याच्या झाडाखालनंच रस्ता आहे, त्याच्याशिवाय आपल्याला दुसरीकडनं वाट नाही आहे म्हणून. त्यामुळे ह्या गोष्टीचा जास्त काही बाऊ करू नकोस, जेणेकरून मुलं घाबरतील.
असा तो एक प्रसंग त्यावेळी घडला. जसजसे आम्ही मोठे झालो, माझं लग्न झालं आणि माझ्या बहिणीचं देखील लग्न झालं. आणि अलीकडचीच एक 2-3 वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे. आता ते हायवेचं काम पूर्ण झालं, हायवेवाल्याने आपल्या लाईट्स लावल्यात रस्त्यांच्या दोन्ही बाजूला. त्यानंतर त्या आमच्या वाडीकडे येणाऱ्या रोडला देखील ग्रामपंचायतने लाईट लावल्या. तिथलं ते डांबरीकरण वगैरे सगळं झालं. आजूबाजूची सगळी झाडं ना लोकांनी तोडली, काही मोडून पडली वादळामध्ये, काही जीर्ण झाली, परंतु ते हेळ्याचं झाड ना आजही तसंच उभं आहे. झाड जोड भलं मोठं उंच, एक 100 एक फूट तरी उंची होईल त्याची, एवढं ते उंच झाड आहे आणि मोठमोठ्या फांद्या, म्हणजे बघितल्यानंतर असं डेंजर वाटायचं तिथे. तर एक दिवशी आम्ही कुडाळमध्ये एक मालवणी नाटक आलेलं आणि ते मालवणी नाटक बघण्यासाठी म्हणून मी, माझी बायको, माझा मुलगा, माझी भाची आणि माझा एक चुलत भाऊ आणि एक मित्र, आम्ही सर्वजणं 3 गाड्या करून नाटक बघण्यासाठी गेलो होतो. त्या नाटकाचा शो होता 9 ते रात्री 12पर्यंत. 9, 9:30, 9:45ला ते नाटक सुरू झालं. नाटक वगैरे आम्ही सगळ्यांनी बघितलं आणि तिथून आम्हाला यायला 12चं नाटक अर्धा तास लेट म्हणजे 12:30ला सुटलं. 12:30 वाजता आम्ही कुडाळवरनं आमच्या गावी यायला निघालो. हायवेने आलो आणि हायवेवरनं आता आमच्या वाडीत येणाऱ्या रस्त्याकडे, त्या हेळ्याच्या झाडाकडे आम्ही वळलो. आता सगळीकडे लाईट होती, स्ट्रीट लाईट होत्या, हायवेच्या पण होत्या, ह्या आतमधले जाणाऱ्या ग्रामपंचायतच्या स्ट्रीट लाईट पण होत्या. आता भीती भीती सगळं काहीच नव्हतं आणि त्या गोष्टी आम्ही विसरून पण गेलेलो, कारण काळाच्या ओघात ह्या सगळ्या गोष्टी मागे पडलेल्या. जसं आम्ही त्या हेळ्याच्या झाडाखाली, मी, माझी बायको आणि माझा मुलगा एका स्कूटरवरती, माझा भाऊ आणि माझी जो चुलत भाऊ आणि भाची एका स्कूटरवरती आणि मित्र एका स्कूटरवरती. जसं मी त्या हेळ्याच्या झाडाखाली आलो ना, तो कधी नाही तो मला त्या दिवशी कोणतरी चुलीवर भाकरी भाजताना जसा वास येतो ना, चुलीवर भाकरी भाजावी आणि त्याला ते पाणी लावतात आणि नंतर मग ती परततात भाकरी, आणि जेव्हा तसा वास येतो ना, तसा वास मला त्या ठिकाणी भाकरी भाजल्याचा येऊ लागला. मी तो घेतोय घेतोय, अनुभवतोय सगळा, पण मी तिथे थांबलो नाही <clears throat> की कोणाला ह्या गोष्टीबद्दल काही सांगितलं नाही. तशी स्कूटर घेऊन मी घरी आलो. आमच्या एक 2-3 मिनटाच्या अंतरानंतर माझी भाची आणि चुलत भाऊ माझा ते देखील त्या वाटेनं घरी आले. माझा मित्र देखील त्या वाटेने येऊन तो आपल्या घरी निघून गेला. जसं घरी मी आलो ना, मी कोणाला काही सांगितलं नाही, कारण रात्री 12:45 1 वाजलेला. म्हटलं ही जर गोष्ट मी सांगितली, कारण ही गोष्ट सगळ्यांना माहीत होती, पण ते सगळे विसरले होते त्या त्या झाडाच्याबद्दल.
दुसऱ्या दिवशी मात्र जेवताना मी ही एक हा विषय काढला आणि सांगितलं की रात्री ना म्हटलं आम्ही जेव्हा त्या हायवेवरनं आमच्या वाडीकडे येण्यासाठी आतमध्ये वळलो तेव्हा त्या हेळ्याच्या झाडाखाली मला भाकरी भाजण्याचा वास येऊ लागला. तेव्हा माझी बायको अचानक म्हणाली की होय, मला पण त्या ठिकाणी भाकरी भाजल्याचा वास आला. पण मी म्हटलं तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवाल किंवा न ठेवाल यासाठी मी सांगितलं नाही म्हणून. तर भाची पण माझी लगेच त्या ठिकाणी म्हणाली, होय मामा, अरे मला पण त्या ठिकाणी भाकरी कोणतरी भाजतंय ना तसा वास येऊ लागला. आणि मी सगळं अनुभवलं ते. तर आता आम्ही तिघांनाही त्या ठिकाणी भाकरी वाजल्याचा वास येत होता, म्हणजे कोण खोटं बोलत नव्हते. आता तिघांनाही आम्ही तिघांनी एकमेकांशी चर्चा करत होतो की तुला पण आला काय, तुला पण आला काय, मला पण आला. म्हणजे तिघांना देखील त्या हेळ्याच्या झाडाखाली ती जी वाईट शक्ती आहे ना, त्या वाईट शक्तीच्या रूपामध्ये तो जेवणाचे पदार्थ शिजवल्याचा वास येतो. कधी भाकरी वाजल्याचा, कधी मटण शिजवत असल्याचा, किंवा कधी काहीतरी असा वेगळा पदार्थ शिजतोय असा आजूबाजूला. आणि आजूबाजूला ना इकडे 300-400 मीटरवरती ना घरं नव्हती, घरं खूप लांब होती, पण त्यांच्या घरांचा वास, तिथल्या पदार्थांचा, शिजलेल्या अन्नाचा वास इकडे येणं शक्य नव्हतं. परंतु त्या हेळ्याच्या झाडाखाली आम्ही तो त्या दिवशी अनुभव घेतला होता की नक्कीच, आणि तिघांनाही सेम भाकरी वाजल्याचा जो वास आहे तो येत होता. मग ही गोष्ट जेव्हा आम्ही तिघांना अनुभवली होती तेव्हा मी ते मागच्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितलं की एकदा आम्ही जत्रेला जात असताना पण असा वास आम्हाला एकदा आलेला. आणि इथलं हे वातावरण आहे ते फार डेंजर आहे. आणि पूर्वीपासूनच ह्या हेळ्याच्या झाडाखाली असे इथल्या लोकांना येता जाताना दुपारी कात्रवेला, रात्री अपरात्री असे वेगवेगळे पदार्थ शिजत आहेत असा एक हे वास येतो म्हणून. तर मित्रांनो, अशी ही एक गोष्ट मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. गोष्ट म्हणजे हा एक अनुभव घेतला आहे मी, तो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. जर तो तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि तुमच्या बाबतीत जर असं काही घडलं असेल ते देखील कमेंट करून सांगा. धन्यवाद.